श्री स्वामी समर्थ. इसवी सन 18 जानेवारी 2026 चे दिनमान, संवत्सर विश्वावसू नाम शके 1947, आयन उत्तरायण, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण, तिथी नक्षत्र पूर्वाषाढा 10:14 पर्यंत, नंतर उत्तराषाढा, योग हर्षण, करण चतुष्पाद 12:46 पर्यंत, नंतर किस्तुग्न, वार रविवार, चंद्रराशी धनु 4:41 पर्यंत, नंतर मकर, सूर्य राशी मकर, देवगुर राशी मिथुन. आजचा राहू काळ सायंकाळी 4:30 ते 6. आजची गुरुवाणी: स्वप्न मोठे ठेवा, प्रयत्न प्रामाणिक ठेवा. पौष मासातील सूर्यनारायण विभूती. पौष अथवा पुष्यमास, सूर्य भग, ऋषी आयु, यक्ष ऊर्ज, गंधर्व अरिष्टनेत्री, अप्सरा पूर्वचित्ती, नाग कर्कोटक, राक्षस पूर्ज. वयाचा ओंकारयुक्त प्राणायाम. ओम तत्सत. आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ maharaj व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो. श्री स्वामी समर्थ.
रोज पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते, नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो, वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते, योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो, करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते. सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात. सुलभ भागवत ग्रंथ स्कंद 12वा अध्याय 5 मध्ये दिले आहे. रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपने निर्माण होतात. याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो. ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते. यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता. परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते.